हॅलो, नमस्कार. Cooking With Vandana मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रेस्टॉरंटला एकदम महाग भेटणारी अशी राजमा चावल ही रेसिपी बनवणार आहोत. तर मग आधी आपण चावल म्हणजे की आपला भात बनवून घेऊ. त्यासाठी इथं कुकरमध्ये तेल घेतलेले आहे. तुम्ही इथं तेलच्या ऐवजी घीसुद्धा घेऊ शकता, तरी पण आपला भात एकदम भारी लागतो. पण मी तेलच घेतलेले आहे. त्यानंतर आपलं तेल छान असं गरम झालं की मग त्याच्यामध्ये 2 ते 3 लवंग टाकायच्या आणि त्याला पण व्यवस्थितशीर ततडू द्यायचे. हे बघा, आपली लवंग फुटायला लागलेली आहे. आता त्यामध्ये थोडं जिरं घाला आणि त्यानंतर त्यात पाणी घालायचं. हे बघा, मी 2 कप असे तांदूळ घेतलेले आहेत, तर त्यासाठी मी इथं 3 कप असे पाणी घेत आहे. पाणी तुम्ही तुमच्या तांदूळच्या हिशोबाने घेऊ शकता. काही तांदूळांना पाणी कमी लागतं तर काहींना जास्ती. त्यासाठी माझ्या तांदूळांना थोडं कमी पाणी लागतं, कारण की ते तांदूळ थोडे नवे आहेत त्यासाठी. हे बघा, त्यानंतर आपण या पाणीमध्ये मीठ घालणार आहोत आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. त्यानंतर त्या पाणीमध्ये लिंबू पिळून घ्या आणि पाणीला एक उकड येऊ द्या. पाणीला थोडी उकड आली की मग तांदूळ घालायचे, जे करून आपला भात एकदम छान आणि ह्या पद्धतीने केल्यावर भात पण एकदम चविष्ट लागतो. तर बघा, पाणीला लवकर उकड येण्यासाठी आपण थोडंसं झाकण ठेवून देऊ. सांची.
हे बघा, आपल्या पाणीला उकड आलेली आहे. आता त्यामध्ये आपण तांदूळ घालायचे. हे तांदूळ बारीक आहेत, त्यासाठी मी आधी तेल हे बघा, आता आपण कुकरचं झाकण लावून थोडासा आचेवर आपला 2 शिट्ट्या घेऊन घेणार आहोत. इथं आपल्या राजमा तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. तेजपत्ता दे बेटा. हे बघा, कढईमध्ये तेल घालत आहे. तेल व्यवस्थितशीर गरम झालं की त्यानंतर त्याच्यामध्ये एक तेजपत्ता घालूया. आता त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं. जिरं व्यवस्थितशीर फुटायला लागलं नंतर त्यामध्ये असा बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांद्याला एकदम बारीक चिरायचा, जे करून हा मसाला एकदम छान असा तयार होतो. आणि या कांद्याला बरोबर व्यवस्थितशीर भाजायचा, जोपर्यंत तो लाल कलरमध्ये होत नाही.
ही भाजी जर आपण रेस्टॉरंटला गेलो आणि ऑर्डर केले तर लई पैसे मोजावा लागतात, पण आपण आपल्या घरी आपल्या घरातल्या मसाल्यांनी जिला एकदम टेस्टी अशी बनवू शकतो. कांदा एकदम लालसर होईपर्यंत आपल्याला परतवत राहायचा आहे. त्यात दुसरा मसाला घालायची घाई करायची नाही. आपल्याला जर राजमा करायचा असला तर आदल्या दिवसापासूनच तयारी करावी लागते. त्यासाठी मी रात्रीच राजमा हा पाणीत भिजू घातलेला होता आणि सकाळी त्याला कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या हळद आणि मीठ घालून घेऊन घ्यायच्या, जे करून आपला राजमा एकदम सॉफ्ट असा तयार होतो. हे बघा, मी आधीच राजमा करून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा पेस्ट घालायचा आणि त्याला सुद्धा एकदम व्यवस्थितशीर परतून घ्यायचा.
आपण आलं, लसूण आणि कांदे जेवढे चांगले परतवले तेवढी आपली भाजी भारी बनते. आलं लसूणची पेस्ट एकदम व्यवस्थितशीर परतवत राहायची, जे करून ते तळाला चिटकत नाही.
एकदम कमी.
आता त्यामध्ये टमाटरची प्युरी घाला. सॉरी, थोडं आमच्या इकडे नेटवर्क गडबड करत आहे, त्यासाठी मध्ये मध्ये आज लाईव्ह सुटत आहे.
आता पहिले होते लाईट गेली का मग त्यांनी पण चालत नाही, रिकनेक्ट होतं घडी घडी.
आता या मसाल्याला खूप व्यवस्थित परतवत राहायचे आहे. त्याला कडाला तेल सुटू द्या, जे करून आपली भाजी एकदम टेस्टी अशी बनते. ही फक्त आपण घरगुती मसाल्यानेच तयार करू शकतो.
हे बघा किती छान असं तेल सुटत आहे. आता त्यामध्ये थोडंसं जे आपण राजमा बॉईल केलेलं आहे तेच पाणी दोन झाले. आता यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घाला. हे बघा आपला मसाला किती छान दिसत आहे. याप्रमाणे हेच पाणी घालून घालून थोडासा मसाला भाजत राहायचा आहे.
लहान झाड भांडी तर आपण.
दुसरं असं की आपण जो राजमा बॉईल केलेला आहे याला थोडंसं मिक्सरच्या भांड्यात थोडेसे राजमा घेऊन यालासुद्धा आपण ग्राइंड करून घ्यायचे आहे. त्याला ग्राइंड करत असताना त्या राजम्यात थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्याचे व्यवस्थितशीर अशी पेस्ट तयार करायची आहे.
आणि ही जी ग्रेव्ही आपण केली राजमा पेस्ट करून ती सुद्धा ह्या ग्रेव्हीमध्ये घालायची, जे करून आपली ग्रेव्हीला एक राजमाची चव पण येईल आणि आपली भाजी एकदम घट्ट होईल. यासाठी याप्रमाणे करायचं. गॅस थोडा मध्यम आचेवर राहू द्यायचा, जे करून आपला मसाला कडाला चिटकणार पण नाही आणि कडाला तेलसुद्धा व्यवस्थितशीर सुटत राहील. आणि थोडं थोडं पाणी घालून हा मसाला परतवत राहायचा. असं केल्याने आपली भाजीला एकदम भारी चव येते. आपण जर पटपट सर्व मसाला टाकला आणि भाजीमध्ये पाणी टाकलं तर आपली भाजीची चव एकदम खराब येते. त्यासाठी भाजी करत असताना थोडासा संयम ठेवून करायचा.
पीठ वगैरे आहे का?
हे बघा, आपला मसाला व्यवस्थितशीर परतवला गेलेला आहे. आता त्यामध्ये आपण जो राजमा बॉईल केलेला आहे तो घालायचा.
त्यानंतर तुम्हाला हवं त्याप्रमाणे त्याच्यात गरम पाणी घाला. गरम पाणीच घालायचं. आणि आता हिला आपण गॅसच्या मध्यम आच करून तिला व्यवस्थितशीर उकड येऊ देऊ. तुम्ही एकदा नक्की ह्याप्रमाणे ही भाजी करून बघा, ही खायला खूपच टेस्टी लागते. ही भाजीसाठी आपल्याला हॉटेलमध्ये किती पैसे मोजावे लागतात ते आपल्याला माहिती आहे. तर तुम्ही याप्रमाणे ही भाजी करू शकता. आता त्यामध्ये गरम मसाला, कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घाला. मी ज्या वेळेस कुकरमध्ये राजमा बॉईल केला त्यावेळेससुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यासाठी मीठ हे आपण आपल्या अंदाजानेच घालायचं. आणि मध्यम आचेवर ही भाजीला उकड येऊ द्यायची. भाजी जितका वेळ कम गॅसवर राहील तेवढी भाजी टेस्टी होते. आणि जर तुम्हाला माझा लाईव्ह आवडला असेल तर लाईव्हला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तुमच्या सपोर्टची लई गरज आहे, तर तुम्ही सपोर्ट करा. ही बघा, तुम्ही बघू शकता आपली भाजी किती छान दिसत आहे. आणि तिला अजून आपण गॅसवरच राहू देणार आहोत, जे करून ती एकदम घट्ट अशी ग्रेव्ही तयार होईल. आणि तोपर्यंत आपला भात हा रेडी झालेला आहे.
करता येईल. नको. हे बघा, आपला भात हा तयार झालेला आहे. आणि भाजीसुद्धा तयार झालेली आहे, पण अजून माझा गॅस हा सुरूच आहे. अजून मी गॅसला बंद केलेला नाही. हिला किमान आपण 7 ते 8 मिनटं अजून गॅसवर याचप्रमाणे उकळू देऊ. ती जशी हळूहळू तयार होत राहते तशी ती टेस्टीसुद्धा बनत राहते. तर तुम्ही नक्की ह्याप्रमाणे राजमा आणि चावल म्हणजेच आपली भाषेत भात हा तयार करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजाने घालू शकता. अजून यापेक्षा कमीसुद्धा पाणी घातलं तरी चालेल, पण आमच्या घरात थोडी ग्रेव्ही जास्ती लागते, त्यासाठी मी रसा थोडा जास्त तयार करते. तुम्ही ह्याप्रमाणे राजमाला थोडा प्रेस करायचा, जे करून त्याच्यातसुद्धा आपला रसा शिरेल आणि तो राजमा आपला एकदम टेस्टी लागेल. तर मग ह्याप्रमाणे आपला राजमा आणि चावल तयार झालेला आहे. तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही बनवून बघा आणि नंतर कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला ही भाजी कशी वाटली. धन्यवाद.